हरतालिकेची कहाणी. एका सांजसमयी शंकर पार्वती कैलास पर्वतावर विराजमान होती. त्यावेळेस पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात असं चांगलं व्रत सांगा की ज्यात श्रम थोडे आणि लाभ पुष्कळ असेल ते मला सांगा. आणि मी कोणते पुण्य केले की मी तुमच्या पदरी पडले हेही मला सविस्तर सांगा. तेव्हा शंकर भगवान म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. हेच व्रत तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. कशी ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयाला करावं. ते तू ते तू कसं केलंस हे मी तुला आत्ता सांगतो. तुझ्या लहानपणी तू मला प्राप्त करण्यासाठी मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षं तर तू झाडाची पिकली पानं खाऊन राहिलीस. थंडी, ऊन, पाऊस या तिन्ही ऋतूंची पर्वा न करता आनंदी राहिलीस. तुझे दुःख पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले व अशी कन्या कोणाच्या पदरात घालावी अशी चिंता त्यांना पडली. तेवढ्यात तिथे नारदमुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिच्यासाठी योग्य वर आहे. त्यांनीच मला तुजकडे मागणी करण्यास पाठविले आहे म्हणून मी आलो आहे. हे ऐकून हिमालयास आनंद झाला. त्यांनी ह्या गोष्टीचा लगेचच होकार दिला. नंतर नारद तेथून लगेच विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत सांगितली व स्वतः दुसरीकडे निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला आवडली नाही. तुझा राग अनावर झाला. तू रागावलेली पाहून तुझ्या सखींनी रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू म्हणाली, महादेवावाचून मला दुसरा पती करणे शक्य नाही असा माझा ठाम निश्चय आहे. पण माझ्या वडिलांनी मात्र मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्यावर काय उपाय करावा? हे ऐकून तुझ्या सखीनं तुला एका घनदाट अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी नजरेस पडली. नदीजवळ एक गुहा आढळली. तिथेच त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापन केलंस. त्याची मनोभावे पूजा केलीस. आणि तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या रात्री तू जागरण केलंस. त्या पुण्यानं माझं कैलासमधील आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही. आणि ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन करून मैत्रिणींसह त्याचं पारणं केलंस. तुझे वडील तिथे आले. इकडे पळून येण्याचे कारण त्यांनी तू विचारले. त्यांनी तू विचारले. घडलेली सर्व हकीकत त्यांना तू सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिले. तुला घरी आणले. मग त्यांनी काही दिवसांनंतर चांगला मुहूर्त पाहून माझ्याशी विवाह मुहूर्त पाहून माझ्याशी विवाह केला. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका व्रत असं म्हणतात.